राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं एक कार आणि मद्याच्या साठ्यासह सुमारे पावणे तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकानं शनिवार नऊ मार्च रोजी पहाटेच्या सुमारास टाकळी सिकंदर इथं एका कारमधून गोवा राज्य निर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला. यावेळी कारसह पावणे तीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पंढरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार यांनी टाकळी सिकंदर इथं पंढरपूर ते कुरुल रोडवर सापळा रचून पाळत ठेवली. त्यांना समाधान पठाण गायकवाड, वय एकोणीस, राहणार गायकवाड वस्ती, टाकळी सिकंदर हा त्याच्या कार क्रमांक एम एच बारा एन एक्स एकवीस त्र्याण्णव या वाहनातून गोवा राज्य निर्मित आणि महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला विदेशी दारूचा साठा वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. समाधान पठाण गायकवाड विरुद्ध गुन्हा दाखल केला गेला. आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ यांनी दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.